चूज द इडियम दैट मीन्स टू अचीव सक्सेस विदाउट एनी ऑब्स्टेकल्स आर डिफिकल्टीज कितने नंबर ड्रॉप द बॉल है स्मूथ सेलिंग दोन नंबर स्मूथ सेलिंग स्मूथ सेलिंग दोन नंबर है स्मूथ सेलिंग टू अचीव सक्सेस विदाउट एनी ऑब्स्टेकल्स और डिफिकल्टीज रे अडथळ्या विना लय कोणत्याही अडथळ्या असल्या कोणत्याही अडथळ्या किंवा समस्याशिवाय कोणत्याही अडथळ्या किंवा समस्याशिवाय यश साध्य करणे यश साध्य करणे कोणती इडियम सांगा स्मूथ सेलिंग लय आफ्टर इनिशियल हिकप्स वाक्य तू पे आफ्टर इनिशियल एफ टी ई आर आफ्टर इनिशियल इनिशियलचं इनिशियलिंग सांगा आय एन आय टी आय एल आफ्टर इनिशियल हिकअप्स डबल सी पी एस आफ्टर इनिशियल हिकअप्स कॉमा द प्रोजेक्ट वॉज स्मूथ सेलिंग द प्रोजेक्ट पी आर ओ जे ई सी टी द प्रोजेक्ट वॉज अ स्मूथ सेलिंग म्हणजे काय हिकअप म्हणजे काय ऍक्च्युली हिकप म्हणजे उचकी पण हि तर हिकअपचा अर्थ आहे लहानशी समस्या छोटी अडचण हिकअपचा अर्थ छोटी समस्या सुरुवातीला लो छोट्या समस्येशिवाय छोटी समस्या सोडली तर स्मूथ सेलिंग आहे कोणत्या अडथळ झालं ती डू यू अंडरस्टँड आणि हिकप म्हणजे टू हिकप म्हणजे उचकी लागणे फास्ट हिकअप फास्ट ही कप आणि हिकअप नाहून उचकी डू यू अंडरस्टँड हे झालं याच थांबायचं काय ह्याचं तिनीच अपेक्षित आहे तुम्हाला अरे बोला की तिन्हीच ही परीक्षेला आली आली की नाही आली किती वेळेस आली असेल चार पाच वेळेस आली लॅ ती कोणती रे हॅव लॅ हॅव अॅन एक्स टू ग्राइंड एक्स टू ग्राइंड हॅव अँड एक्स ए एक्स सी हॅव अन एक्स टू ग्राइंड त्याचा अर्थ लॅ हॅव अ पर्सनल जमीनिंग लिहा टू हॅव अ पर्सनल पी आर ओ एन ए एल टू हॅव अ पर्सनल ऑर सेल्फिश मोटिव टू हॅव अ पर्सनल पी ए आर एस ओ एन ए एल टू हॅव अ पर्सनल ऑर सेल्फिश एस एल एफ आय एस एस सेल्फिश मोटिव्ह इन डुईंग समथिंग आय एन इन डूइंग अ समथिंग राहिलं का लिहायचं कोणाचं काय लिहिलं सांगा टू हॅव अ पर्सनल बरं टू हॅव अ पर्सनल ऑर सेल्फ इश इन डुईंग समथिंग एखाद्याचा स्वार्थ साधणे एखाद्याचा स्वार्थ साधणे वाक्यात जे वाक्य सांगतो ते मी परीक्षेला आलेलं आहे एर ई एन व्ही आय आर असल्या ई एन व्ही आय आर ओ एन एन टी ए एल आय एस टी एस काय सांगा एनवायरमेंट स्पेलिंग सांगा ई एन व्ही आय आर ओ एन एम ई एन टी एल आय एस टी एस एनवायरमेंट मेंटलिस्ट हॅव एन एक्स टू ग्रॅ हॅव असल्या एनवायरमेंट काय सांगा एनवायरमेंटलिस्ट हॅव एन एक्स टू ग्राइंड हॅव अन एक्स हॅव अन एक्स टू ग्राइंड किंवा हॅव नो एक्स टू ग्राइंड हाय किंवा नाही आणल्या तिथं ऍग्री दोन हजार अठरा ही परीक्षा लाली एम पी एस ची एग्री दोन हजार अठरा पुढे दोन हजार वीस पुढल्या वीसुअल टीयर वन दोन हजार बारा सीजीएल टीयर वन दोन हजार बारा सिझुएल टीयर टू दोन हजार सतरा झाली ही झाल्या दोन एक दोन राहिली कोणती आता सांगा ड्रॉप द बॉल मला वाटतं ह्याच्या अगोदर ड्रॉप द बॉल आली का रे नाही आलेली लेट ड्रॉप द बॉल डी आर ओ पी ड्रॉप द बॉल लिअर टू मिस एन ऑपॉर्च्युनिटी टू मिस एम आय डबल एस टू मिस एन अपॉर्च्युनिटी ओबल पी ओ आर टी एन आय टी वाय टू मिस अन ऑपॉर्च्युनिटी म्हणजे काय रे संधी गमावणे क्लिअर तिथं सी रिअली ड्रॉप्ड द बॉल ओके सी रिअली एस रिअली आरई ए डबल वाय सी रिअली ड्रॉप द बॉल डी आर ओ डबल पीई डी ड्रॉप द बॉल फेन सी फरगॉट डब्ल्यू एच इ एन फेन सी फॉट टू कॉल बॅक फेन सी फॉट टू कॉल सी ए डब्ल्यू कॉल बॅक झाले तीन राहिली कोणती सांगा पार्किंग ऑफ द Wrong tree. That is the barking of the wrong tree. Put B a r k i n g barking of the wrong tree. The letter to pursue. P u r s u e to pursue the wrong course. To pursue p u r s u e to pursue the wrong w r o n g wrong course to obtain it. To obtain o b t a i n to obtain it. मराठीदार आपले ध्येय साधण्याकरिता आपले ध्येय साध्य करण्याकरिता चुकीच्या कल्पना कॉमा परिश्रम चुकीच्या कल्पना कॉमा काय रे परिश्रम इत्यादी राबवणे वाक्यात वाक्य तूल्या आय रिअली थिंक जरा स्पीड वाढव म्हणजे आपल्याला प्रश्न उरत आय रिअली थिंक आय रिअली आर ई ए डबल वाय आय रिअली थिंक ही इज बार्किंग आय रिअली थिंक ही इज बार्किंग अफ द रॉंग ट्री ही इज बार्किंग अफ द रॉंग डब्ल्यू आर ओ एन जी रॉंग ट्री अँड इट इज अ प्युअर अँड इट इज अ प्युअर पी यू आरई अँड इट इज अ प्युअर मेयर्सने राहिलं कुणाच लिहायचं इट इज अ प्युअर नियरली काय सांग इट इज प्युअर अ मेयर्सनेस्ट आता मेयरनेस्ट म्हणून डी एम आली बाबा लॅ मेयर्सने परीक्षेला आली का नाही रे आली का नाही आलेली लॅ मेयर्सने ए फॉल्स इन्व्हेन्शन तो काही ईडीएम आहे एम एस ईडीएम आहे पुन्हा दिल्याच एम एर ए फॉल्स इन्व्हेन्शन ए फॉल्स एफ एल ई फॉल्स इन्व्हेन्शन आय एन व्ही एन टी आय ओ एन त्या कुछ कामाचा कॉम हास्यास्पद शोध कुचकामाचा कमा हास्यास्पद शोध एक किती झालं इडियम मग सांगा इथं टोटल पाच पाच इडियम झाले